नमस्कार मित्रांनो, मी मारुती मोहोळकर. मित्रांनो, महिलांसाठी आणखीन एक खुशखबर आहे. महिलांसाठी आणखीन एक नवीन योजना ही सुरू केली गेली आहे, ती म्हणजे पिंक रिक्षा योजना. आणि या संदर्भामध्ये GR देखील निर्गमित केला गेला आहे. तर नक्की ही पिंक रिक्षा योजना नक्की काय आहे, यामध्ये कोणत्या कोणत्या महिला हे पात्र असणार आहेत, ही योजना नक्की आहे काय, फॉर्म कुठे भरायचा, तर याची सविस्तर अशी माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला अशाच नवनवीन योजनांची माहिती आपल्यापर्यंत येईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकतो की जी काही पिंक रिक्षा योजना सुरू केली गेली आहे, तर त्याचा GR हा या ठिकाणी आपण पाहतोय की राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक रिक्षा उपलब्ध करून देण्याबाबतचा हा शासन निर्णय या ठिकाणी 8 जुलै 2024 रोजी निर्गमित केला गेला आहे. तर पाहूया शासन निर्णयामध्ये काय दिलं आहे. तर राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मिती चालना देणे, त्याच पद्धतीने त्यांचं आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, सशक्तीकरणास चालना देण्यासाठी तसेच महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करण्यासाठी नोकरी तसेच रोजगाराच्या संधी जास्तीत जास्त उपलब्ध करून देण्यासाठी मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, कल्याण, अहमदनगर, नवी मुंबई, पिंपरी, अमरावती, चिंचवड, पनवेल, संभाजीनगर, डोंबिवली, वसई विरार, कोल्हापूर व सोलापूर. तर हे जे शहर आहे, तर या शहरामध्ये इच्छुक महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य जे लागणारे जे काही अर्थसहाय्य आहे, तर ते अर्थसहाय्य व चालवण्यासाठी जे काही इतर सुविधा उपलब्ध आहेत, तर त्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्यातील जे काही गरजू महिला आहेत की ज्यांना रोजगाराची गरज आहे, तर अशा महिलांसाठी राज्यामध्ये त्या ठिकाणी पिंक रिक्षा योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की या योजनेमध्ये जे काही प्रमुख शहर या ठिकाणी दिले गेले आहेत, तर त्या प्रत्येक शहरामध्ये लाभार्थी निश्चित केले गेले आहेत आणि जवळपास 10,000 लाभार्थ्यांची संख्या ही या ठिकाणी निश्चित करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी शहरांची लिस्ट या ठिकाणी दिली आहे आणि या ठिकाणी लाभार्थ्यांची संख्या या ठिकाणी दिली आहे. तर आपण जर पाहिलं तर मुंबई उपनगरमध्ये 1400 आहेत, ठाणेमध्ये 1000 आहेत, पुणेमध्ये 1400 आहेत, नाशिक शहरामध्ये 700 आहेत, नागपूर शहरामध्ये 1400 आहेत, कल्याण व अहमदनगरमध्ये 400-400 आहेत, मुंबई उपनगर नवी मुंबईमध्ये 400-500, नवी मुंबईमध्ये 500, पिंपरी आणि अमरावतीमध्ये त्याच पद्धतीनं चिंचवड, पनवेल हे जे शहर आहे तर या शहरामध्ये 300 या ठिकाणी लाभार्थ्यांची संख्या निश्चित केलेली आहे. त्यानंतर जर पाहिलं तर संभाजीनगरमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये 400 आणि डोंबिवलीमध्ये 400, त्याच पद्धतीनं वसई विरारमध्ये 400, कोल्हापूर आणि सोलापूर या दोन्ही शहरामध्ये 200 असे एकूण 10,000 लाभार्थ्यांची संख्या या ठिकाणी निश्चित केली गेली आहे. तर या योजनेचा उद्देश काय आहे, तर राज्यातील जे काही महिला आणि मुली आहेत त्यांना पुरेशी सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी, त्याच पद्धतीनं रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी ही योजना सुरू केली गेली आहे. तर याचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील जे काही हेतकरू म्हणजे गरजू महिला आणि मुली आहेत त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी, आत्मनिर्भर करण्यासाठी ही योजना सुरू केली गेली आहे. राज्यातील महिला व मुलींना सुरक्षित प्रवास करता यावा यासाठी ही योजना सुरू केली गेली आहे. राज्यातील महिला व मुलींना सशक्तीकरणाच्या या योजनेमुळे फायदा होऊ शकतो. तर आपण जर पाहिलं तर या योजनेचं स्वरूप कसं असणार आहे, तर ही जी योजना आहे तर या योजनेअंतर्गत ज्या गरजू महिला आहेत त्या महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य आणि चालवण्यासाठी ज्या सुविधा आहेत तर त्या सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. त्यामध्ये कोणत्या कोणत्या सुविधा आहेत, तर ई रिक्षा म्हणजे इलेक्ट्रिक रिक्षामध्ये किमतीच्या सर्व करांच्या म्हणजे GST, registration, road tax हे ज्या सर्व गोष्टी आहेत तर त्या सर्व गोष्टींचा समावेश या ठिकाणी असणार आहे. दुसरा मुद्दा कोणता आहे, तर नागरी सहकारी बँका, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, राष्ट्रीयकृत बँका, त्याच पद्धतीनं अनुज्ञेय असलेल्या खाजगी बँकांकडून ई रिक्षा किमतीच्या म्हणजे जे काय इलेक्ट्रिक रिक्षा आहे तर त्या किमतीच्या 70% कर्ज हे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर म्हणजे या ज्या बँका आहेत, नागरी सहकारी असेल, जिल्हा मध्यवर्ती बँक असतील, राष्ट्रीयकृत बँक असतील, तर या बँकांकडून 70% कर्ज हे त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे रिक्षा घेण्यासाठी. त्याच पद्धतीनं राज्य सरकारकडून 20% आर्थिक भार उचलणार आहे, म्हणजे राज्य सरकारकडून 20% रक्कम ही मिळणार आहे. त्याच पद्धतीनं या योजनेची लाभार्थी महिला मुल व मुली यांच्यावर 10% आर्थिक भार असणार आहे. म्हणजे ही जी कर्ज घेणार आहे तर त्या कर्जाची परतफेड जी आहे तर त्याचा कालावधी हा 5 वर्षाचा आहे, म्हणजे 60 महिनेमध्ये तुम्हाला हे कर्ज हे त्या ठिकाणी फेडायचं आहे. तर मग या योजनेमध्ये लाभार्थी कोण आहेत, तर त्यातील गरजू महिला व मुली या योजनेसाठी लाभार्थी आहेत. म्हणजे ज्या महिलांना व किंवा मुलींना खरंच एक रोजगाराची गरज आहे तर अशा महिला या ठिकाणी अर्ज करू शकतात. तर या योजनेची पात्रता कशी आहे, या योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता कशी असणार आहे, तर लाभार्थ्याचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी म्हणजे जो काही लाभार्थी असणार आहे तो महाराष्ट्राचा रहिवासी असणे हे आवश्यक आहे. त्याच पद्धतीने दुसरा मुद्दा आहे की अर्जदाराचे जे वय आहे तर ते 18 ते 35 वर्षाच्या दरम्यान असणं आवश्यक आहे.
सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. त्याच पद्धतीनं लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 3 लाखापेक्षा जास्त नसावे. जे वार्षिक उत्पन्न आहे ते 3 लाखापेक्षा जास्त नसले पाहिजे. लाभार्थ्याकडे वाहन परवाना म्हणजे लायसन हे असणं आवश्यक आहे. विधवा, कायद्याने घटस्फोटित, राज्यगृहामधील इच्छुक प्रवेशित, अन्य प्रमाणपत्र प्राप्त युवती, अनुरक्षणगृह, बालगृहातील आजी माजी प्रवेशित यांना प्राधान्य हे देण्यात येणार आहे. तसेच दारिद्र्य रेषेखालील जे महिला आहेत त्यांना देखील या ठिकाणी प्राधान्य हे देण्यात येणार आहे. तर या योजनेसाठी डॉक्युमेंट कोणते कोणते लागणार आहेत? तर या योजनेसाठी आपल्याला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ज्यावेळेस ऑनलाईन अर्जाची लिंक येईल, वेबसाईट येईल, तर त्यावेळेस आपण या ठिकाणी ऑनलाईन अर्ज हा कसा भरायचा ते आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येऊ. लाभार्थ्यांचे जे काही आधार कार्ड आहे ते आधार कार्ड, पॅन कार्ड, त्याच पद्धतीनं महाराष्ट्र राज्याचे आदिवास प्रमाणपत्र, कुटुंब प्रमुखाचा दाखला म्हणजे 3 लाखापेक्षा उत्पन्न कमी असल्याचा दाखला, बँकेचे पासबुक आणि पासपोर्ट फोटो, अशा प्रकारे हे 4-5 जे काही डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट त्या ठिकाणी या योजनेसाठी आवश्यक असणार आहेत. त्याच पद्धतीनं पुढे देखील दिले गेले आहे तर मतदान कार्ड आहे, म्हणजे 18 वर्षे पूर्ण झाल्यानंतर मतदान यादीत नाव असल्याचा दाखला तो देखील चालू शकतो. रेशन कार्ड आहे, ड्रायव्हिंग लायसन, सदर रिक्षा ही लाभार्थी महिला चालवणार असल्याचे हमीपत्र, म्हणजे ही जी रिक्षा आपण घेणार आहोत ती रिक्षा घेताना ही रिक्षा ही महिला चालवणार आहे, तर याचं हमीपत्र देखील त्या ठिकाणी आवश्यक आहे. आणि सदर योजनेमध्ये अटी आणि शर्तीचे त्या ठिकाणी जे काही पालन करण्याचं सेल्फ डिक्लेरेशन आहे ते हमीपत्र आहे ते तर अशा पद्धतीने हे डॉक्युमेंट आपल्याला त्या ठिकाणी द्यायचे आहेत. मग लाभार्थ्यांची निवड कशा पद्धतीने केली जाणार आहे? तर सदर योजनेअंतर्गत लाभार्थी निवडीसाठी जिल्हा अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती संघटित करण्यात आली आहे. त्यामध्ये जर पाहिलं तर जिल्हाधिकारी आहेत हे अध्यक्ष असणार आहेत, परिवहन रिक्षा अधिकारी हे सदस्य, ऊर्जा व कामगार विभाग अधिकारी प्रतिनिधी सदस्य, अशा प्रकारची यांची समिती संघटित केली आहे. आणि प्रस्तुत ही जी योजना आहे या योजनेची अंमलबजावणी करताना प्रत्येक शहरासाठी निश्चित केलेल्या लाभार्थ्यांच्या संख्येपेक्षा पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे अर्ज मोठ्या प्रमाणात प्राप्त जर झाले, म्हणजे जी काय संख्या निश्चित केली गेली आहे, समजा अहमदनगर जिल्हा असेल तर अहमदनगरमध्ये जी काय संख्या निश्चित केली गेली आहे तर त्या लाभार्थ्यांची संख्येपेक्षा जर जास्त अर्ज जर प्राप्त झाले तर त्या ठिकाणी लॉटरी पद्धतीचा अवलंब हा त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीनं या ठिकाणी ही योजना आहे. आणि आपण ज्यावेळेस रिक्षा या ठिकाणी रिक्षा ज्यावेळेस घेणार आहोत त्या ठिकाणी रिक्षा घेताना देखील APK रिक्षाचे स्पेसिफिकेशन जे आहे ते कसे दिले आहे, तर त्याची प्राईस ही 4 लाखापेक्षा म्हणजे कमीत कमी 4 लाख असली पाहिजे आणि मोटर कॅपॅसिटी जी आहे ती 10 HPची असली पाहिजे. चार्जिंग त्या ठिकाणी जवळपास 110 किलोमीटर ताशी 110 किलोमीटर त्या ठिकाणी असली पाहिजे. आणि सीटर जे आहे ते म्हणजे 3+ सीट किती असणार तर 3+1 म्हणजे ड्रायव्हर आणि 3 सीट अशा पद्धतीने त्याची हे जे काही स्पेसिफिकेशन दिले आहे ते या ठिकाणी दिले गेले आहे. आणि शिवाय परिवहन विभागाने कायद्याने नमूद केलेले जे काही स्पेसिफिकेशन आहे ते असले पाहिजेत आणि जी ई रिक्षा आहे ती नामांकित कंपनीची असावी अशा प्रकारची अट या ठिकाणी दिली गेली आहे. या योजनेची कार्यपद्धती पाहिली तर कार्यपद्धती कशी आहे तर इच्छुक महिला पिंक रिक्षासाठी जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्या कार्यालयात अर्ज करतील. म्हणजे आपल्याला हा जो अर्ज आहे तो अर्ज कुठे करायचा आहे तर जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे आपल्याला अर्ज करायचा आहे. अर्जाची अंतिम छाननी करण्याची जबाबदारी ही जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली राहील. पात्र अर्जदारांना रिक्षा खरेदी करण्यासाठी शासनाने निश्चित केलेले जे काही कर्ज देणाऱ्या बँका आहेत व वाहन पुरवठा यांच्या एजन्सीची माहिती देण्यात येईल. त्यानंतर अंतिम मंजुरीनंतर अर्ज शासन निश्चित केलेल्या वाहन पुरवठा एजन्सीला मान्य असलेल्या बँकेत 70% जी कर्जाची रक्कम आहे ती रक्कम कर्ज मिळण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून त्या ठिकाणी मंजूर करण्यात येईल आणि बँकेकडून 70% रक्कम फेडण्याची जबाबदारी ही अर्जदाराची राहील. बँकेने अर्जदाराच्या रिक्षाच्या किमतीच्या 70% कर्ज मंजूर केल्यानंतर 70% कर्ज मंजूर केल्यानंतर ज्या वाहनाच्या एजन्सीकडून रिक्षा खरेदी केली आहे तर त्या एजन्सीला 10% रक्कम आपल्याला ही भरावी लागणार आहे. अर्जदारास परमिट मिळाल्यानंतर शासनामार्फत देय रक्कम म्हणजे 20% रक्कम ही संबंधित वाहन एजन्सीला जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्यामार्फत देण्यात येईल. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही रिक्षा घेता त्यावेळी रिक्षा घेताना जी काही एजन्सी असेल त्या कंपनीला तुम्हाला 10% रक्कम ही द्यावी लागणार आहे आणि 20% रक्कम ही शासनाकडून देण्यात येईल. रिक्षा खरेदीची संपूर्ण किंमत संबंधित वाहन एजन्सीकडे जमा केल्यानंतर अर्जदारास उपलब्ध करून देण्यात येईल. वाहन हे उपलब्ध करून देण्यात येईल. म्हणजे संपूर्ण जी किंमत आहे ते संपूर्ण किंमत त्या ठिकाणी एजन्सीवाल्याकडे उपलब्ध करून द्यावी लागेल. पिंक रिक्षा लाभार्थी महिलेकडूनच चालवण्यात येईल. म्हणजे ही जी रिक्षा आहे ही रिक्षा फक्त आणि फक्त महिला चालवणार आहे. तर याबाबत तपासणी करण्यासाठी जबाबदारी वाहतूक नियंत्रक पोलीस विभाग आणि परिवहन विभागाच राहील, म्हणजे RTO या ठिकाणी चेकिंग करतील. तसेच सदर पिंक रिक्षा पुरुष चालवत असताना आढळून जर आला तर त्या ठिकाणी त्यांना कारवाई करण्यात येईल. म्हणजे ही जी पिंक रिक्षा आहे ती पिंक रिक्षा फक्त महिलांसाठी आहे आणि त्या ठिकाणी जर पुरुषांनी चालवलं तर त्या ठिकाणी कारवाई करण्यात येईल. लाभार्थी महिलेस पिंक रिक्षा मिळाल्यानंतर सदर रिक्षा महिलेने चालवून अर्थार्जन करणे व स्वावलंबी होणे या योजनेचा उद्देश आहे किंवा हे अपेक्षित आहे. त्याच पद्धतीने पुढे पाहिलं तर सदर योजनेची अंमलबजावणी नियमानुसार होते की नाही याची तपासणी संबंधित जे काही जिल्हा महिला व बालविकास अधिकारी आहेत ते त्यांची या ठिकाणी राहणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही योजना आहे. याच्या अटी आणि शर्ती देखील या ठिकाणी दिल्या गेल्या आहेत. तर सदर योजनेअंतर्गत लाभार्थी महिलेला एकदाच लाभ घेता येईल. या ठिकाणी एका महिलेला एकदाच लाभ घेता येणार आहे. सदर योजनेअंतर्गत महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या ई रिक्षा योजनेचा लाभ हा घेतलेला नसला पाहिजे. त्यांनी म्हणजे त्या ठिकाणी पूर्वी लाभ हा घेतला नसला पाहिजे आणि सदर लाभार्थी महिला कर्जबाजारी नसली पाहिजे, ही महत्त्वाची गोष्ट आहे. कर्ज फेडीची संपूर्ण जबाबदारी ही त्या महिलेचीच राहील. तर अशा पद्धतीने या ठिकाणी काही नियम अटी ह्या दिल्या आहेत. तर तुम्ही या ठिकाणी सविस्तर हा शासन निर्णय तुम्ही पाहू शकता. याची लिंक मी तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्ही त्या ठिकाणी तो GR download करून पाहू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या भरपूर साऱ्या मित्रांना नक्की शेअर करा, जेणेकरून अशा ज्या काही गरजू किंवा <clears throat> ज्यांना खरोखर रोजगाराची गरज आहे तर अशा महिलांना या योजनेचा नक्कीच फायदा होऊ शकतो. त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.